मी योगेश, माझे वय 28 वर्ष आहे. मी शहरात राहतो. आमच्या फ्लॅटजवळ एक छोटेसे घर होते. तेथे एक जोडपे त्यांच्या मी त्याला गेल्या खूप वर्षांपासून ओळखतो. तिचे वय साधारण 40 असेल. तिचा नवरा दारू प्यायचा, रोज दारू पित होता. नेहमी मला त्याच्याकडे भांडणाचा आवाज यायचा. एक दोन मी त्याचे भांडण सोडवले आहे. नेहमीप्रमाणे तो रात्री दारूच्या नशेत परत आला आणि त्याने पत्नीशी भांडण केले आणि तिला मारले पण. आणि काही दिवसांनी तो आपल्या गावी पत्नीला सोडून गेला. तो त्याच्या पत्नीचा सांभाळ करू शकत नव्हता. पती सोडून गेल्याने तिचे दैनंदिन जीवन उद्ध्वस्त झाले होते. मी तिला खूप दिवसापासून ओळखत होतो. योगिता तिचे नाव होते. ती पण कुठेतरी काम करायची. जेव्हा जेव्हा आम्ही एकमेकांना सामोरे जातो तेव्हा आम्ही हसत होतो. एके दिवशी मी माझ्या ऑफिसमधून माझ्या फ्लॅटवर परत असताना ती घरच्या अंगणात रडताना दिसली. मी विचारले तर बोलली, मी नवऱ्याला कॉल केला तर तो काही दिवस येत नाही म्हणतो. माझ्या पण कामाचा प्रॉब्लेम येत आहे. मी जिथे काम करते त्याचे ट्रान्सफर दुसरीकडे होत आहे, त्यामुळे आता मला नवीन काम शोधावे लागेल. मी म्हणालो, तुला हरकत नसेल तर माझ्याकडे ये, जेवढे दिवस तुला वाटते तेवढे दिवस कर. आणि तिच्या हातात काही पैसे दिले. ती नाही म्हणत होती. मी म्हणालो, राहू दे, जेव्हा तुझ्याकडे येतील या माझ्याकडे कामाला आली की मला परत कर. तर ती तयार झाली. 2 दिवसांनी माझ्या घरी बेल वाजली. मी दार उघडले तर पाहतो की योगिता दिसली. मी तिला आत बोलवले आणि विचारले, कस काय येणे झाले? तर बोलली, तुम्ही कामाबद्दल बोलत होते ना, माझा ते काम बंद होत आहे, तर मला पण कामाची आवश्यकता आहे. मी म्हणालो, काही हरकत नाही, ये उद्यापासून, आता मी जॉबवर जात आहे. नंतर ती आपल्या घरी गेली आणि मी जॉबवर गेलो. दुसऱ्या दिवशी ती आली. मी तिला कामाबद्दल सर्व समजून सांगितले, काय काय सामान कुठे असते, आणि तिला म्हणालो, तू काम करतेस समजू नको, तुला काही लागले तर बनवून खाऊ शकते, जर तुला आराम करायचा असेल तर आराम पण करू शकते, आपलंच घर समज. यावर ती हसली. ती आपले काम आवरत होती. मी पण आपल्या कामात व्यस्त झालो. आता असेच खूप दिवस चालू राहिले. आता मी माझ्या थोडी जास्त बोलत होती. मी तिच्याशी बोलायचो, कधी कधी तिची गंमत पण करायचो. तो रविवारचा दिवस होतो. मला सुट्टी असल्यामुळे मी उशिरा उठलो. ती आली आणि म्हणाली, साहेब आज माझ्याकडचे गॅस गेली असल्यामुळे मी इकडेच जेवण करेल आणि आंघोळ पण. मी म्हणालो, काही हरकत नाही, तुला पटेल ते कर, मी बाहेर चाललो आहे, मी लवकरच येतो, नंतर नाश्ता बनव. मी गेलो तर सलूनची दुकान बंद होती. तर मी लवकरच परत आलो. मी घरी आलो आणि आपल्या रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यावर मला जे दृश्य दिसले ते पाहून मी अचंबित झालो.
कारण ती आंघोळ करून निघाली होती. मी तिच्याकडे बघितले आणि तसाच हॉलमध्ये आलो. तिने माझ्याकडे पाहिले आणि आपली नजर फिरवली. नंतर ती पण हॉलमध्ये आली तर तिची मान खाली होती आणि काहीच बोलली नाही. मला तर दृश्य पाहून तर वेगळेच वाटत होते. मी तिला म्हणालो, दार लावायचे ना? तर ती म्हणाली, मला माहीत नव्हते तुम्ही एवढ्या लवकर येणार आहे म्हणून. मी म्हणालो, सलूनची शॉप बंद होती म्हणून मी लगेच आलो, पण आता मला ते पाहिल्यावर थोडं वेगळे फील होत होते. त्यानंतर ती माझ्यासोबत थोडी जास्त बोलत होती आणि मी पण तिच्यासोबत मनमोकळ्यापणाने बोलत होतो. कधी कधी ती अशी पाहायची आणि तिची नजर मला घायाळ करून टाकायची. बोलता बोलता एकदा मी तिला म्हणालो, आता करमते का तुला, नवरा नाही आहे तर? तर मी म्हणाली, असून पण काही उपयोग नव्हता. मला आता समजू आले काहीतरी तिच्या मनात आहे म्हणून. मी मुद्दाम म्हणालो, काही उपयोग नव्हता म्हणजे? तर ती म्हणाली, त्याला फक्त दारूच आवडत होती, बाकी काही नाही. आता माझी हिंमत वाढली आणि मी म्हणालो, म्हणजे आपल सारखं आहे. ती म्हणाली, कस काय? तर मी म्हणालो, तुझ्याकडे असून काही उपयोग नाही आणि मला त्या गोष्टीसाठी वेळ नाही. आता ती हसली, कदाचित माझे बोलणे तुला कळले होते. त्यानंतर कधी मी तिची खोड पण काढू लागलो तर ती काही नाही म्हणायची, फक्त हसून द्यायची. मला आता समजले होते तिला पण काही गोष्टीची आवश्यकता आहे. आता आमचे असेच वागणे वाढले होते आणि आमची जवळीकता वाढली होती. आता तर जवळ येऊन बसायची. आणि एक दिवस मी माझ्या रूममध्ये बसलो होतो. ती आली आणि जवळ बसली. मी आपले काम करत होतो. ती माझ्याकडे बघू लागली. मला काही समजले नाही. मी आता तिच्याकडे पाहू लागलो, पण मला लक्षात आले तिच्या डोळ्यात कशाची तरी आतुरता दिसत होती आणि मला पण ती आतुरता हवी होती. आता मी पण जवळ, आता आम्हालाही जवळीकता हवी हवीशी वाटू लागली आणि आम्ही या जवळीकतेमध्ये व्यस्त झालो होतो. अंगात थरथरात होऊ लागली होती आणि पूर्ण डोके त्या कामात रमून गेले होते. असे चालत राहिले आणि सर्वत्र शांततेचे वातावरण झाले. नंतर ती मला म्हणाली, खूप दिवसापासून मला या गोष्टीची आवश्यकता होती, पण काय करणार, मी गप्प होते. खूप दिवसानंतर मला तुम्ही हे दिले. त्यानंतर मी नेहमी तिला त्या गोष्टी देऊ लागलो आणि तिच्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करू लागलो आणि कशाचीच तिला कमी पडू दिली नाही.